आधी मिंधेंच्या लोकांच्या मुलांची प्रकरणं बाहेर आली, आता अजित पवारांच्या मुलाचं प्रकरण चौकशी करतील पण काही होणार नाही, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. पुण्यात अठराशे कोटींची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीने केवळ तीनशे कोटींमध्ये घेतली आणि तसंच यासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये मोजल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणावरून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना शिंदे गटासह राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपवर टीका केली. मला कोणाच्या मुलाबाळांचे प्रकरणावर बोलायचं नाही. आधी मिंधेंच्या मुलांची प्रक मुलांची प्रकरणं बाहेर येत होती, आता अजित पवारांच्या मुलाचं प्रकरण बाहेर आलेलं आहे. आत्ता मीडिया विचारते यावर तुमची प्रतिक्रिया काय? अरे मी सांगतो काही होणार नाही, यात चौकशी करतील, क्लीन चिट मिळेल आणि ते जमिनी कमावतील, तुम्ही बसा असेच, असं म्हणत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी टीका केली. जेव्हा devendrafadnavis विरोधी पक्षनेते होते आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हा ते म्हणत होते ओला दुष्काळ जाहीर करा, आता ते म्हणतात ओला दुष्काळ संज्ञाच नाही, अशी टीकाही उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर केली. मुख्यमंत्र्यांना आव्हान देतोय, तुम्ही जे बोललात ते करून दाखवलं का ते सांगा, एक हजार रुपये बक्षीस आम्ही देतो, असंही ठाकरे यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.